देवता, चारही दिशांच्या देवता महामायेला कशा पद्धतीने सजवतात, कशा पद्धतीने तिची आंघोळ घालतात याची ओळख आपल्याला बाबासाहेब स्वतःच करून देतात. तिकडे असित मुनी आपल्याला दिसतो की जो शुद्धोधनाच्या घरी तो स्वतः येतात तो की बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर ब्रह्मसंपत्ती कशा पद्धतीने बुद्धांकडे येतो आणि या ब्रह्मसंपत्तीमध्ये ब्रह्मलोकातील ब्रह्मसंपत्ती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा ब्रह्मसंपत्ती हिंदू परंपरेमध्ये ब्रह्म सर्वोच्च देवता त्यांना सर्व लोक मानतात, परंतु इकडे बुद्धांकडे सर्वोच्च देवता वंदन करायला येतात. हा मूलभूत फरक पाली डिपार्टमेंट तर्फे इंडियन नॉलेज सिस्टीम अंतर्गत काही नवीन प्रकल्प मुंबई विद्यापीठामध्ये आलेले आहेत. आणि
त्यानंतर आपल्या समोर या ठिकाणी केंद्रीय मंत्री, खरं पाहिलं तर धम्म
करण्यात येत आहे. आज आपल्या धम्म परिषदेसाठी आठवले साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, पंचशील. आदरणीय माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब परिषदेच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आणि मी जास्त वेळ न घेता आदरणीय शुक्राचार्य गायकवाड सर यांना तसेच बौद्ध धम्म परिषदेचे स्वागत अध्यक्ष आदरणीय.
तुम्हाला योग्य वाटतोय का?
मला असं वाटतं की वंचितचा निर्णय जो आहे तो योग्यच निर्णय आहे, कारण वंचितने मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं, त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळं त्यांनी जो निर्णय स्वबळावर घेतलेला आहे तो योग्य निर्णय आहे. त्यामुळं त्या ठिकाणी काय दुसरा काही इलाज अजिबात नाही आहे. आणि ही जी महाविकास आघाडी आहे म्हणजे यांना विकासच करता आला नाही तरी महाविकास काय करणार आहे? ज्यावेळेला हातात सत्ता होती त्यावेळेला ते डेव्हलपमेंट करता आली नाही, पण दहा वर्षामध्ये आपल्याला बदल जो आहे तो बदल जाणवत आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला बदलाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आज तर देशासमोर दुसरा पर्याय नाही, नरेंद्र मोदी हाच एक मोठा पर्याय आहे.
महाविकास आघाडीमध्ये मनसेचा.
जात आहे, तरी सुद्धा आपल्या समाजामध्ये वेगवेगळे घटक पक्ष आहेत, त्यामुळे तरुणांनी काय करावं, कोणत्या दिशेने जावं असं तुम्हाला वाटतं?
तरुणांनी माझ्यासोबत आलं पाहिजे, कारण मी योग्य दिशेने पुढे चाललेलो आहे आणि मी आंबेडकराईट आहे. मी जरी बी जे पी सोबत असलोही तरी अशा पद्धतीचे अलायन्स जे असतात ते कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती केले जात असतात आणि ज्या ठिकाणी आपल्या समाजाला न्याय देणं आवश्यक आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे ही भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळं जर एकट्याच्या ताकदीवर जर सत्तेवर येणं अशक्य असेल तर मित्र पक्षाच्या सहकार्याने आपण पुढे गेलं पाहिजे.
आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये जी इंडिया आघाडी आहे, इंडिया आघाडी फक्त अफवा पसरवण्याचं काम करत आहे. समाजामध्ये भारत जोडो यात्रा काढत असताना भारत तोडण्याचं काम करत आहे. आणि त्यामुळं ज्या काँग्रेसच्या हातामध्ये सत्तर वर्ष सत्ता होती त्यांनी कधी बाबासाहेबांची स्मारकाची कामं पूर्ण केली नाही आणि त्यामुळं इंडिया आघाडीकडे जाण्याचा प्रश्न येत नव्हता. त्यामुळं तरुणांना माझं आव्हान आहे की आपण शॉर्टकटचा विचार न करता लॉंग टर्मचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. माझा विचार म्हणताना माझं सांगणं आहे की परिवर्तन होत असतं हे अमान्य करून चालणार नाही. जर आपण खरे बुद्धिस्ट असू तर प्रत्येक ठिकाणी परिवर्तन होत असतं आणि आज बीजेपीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन झालेलं आहे. जी बीजेपी दोन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये दोन खासदारांची बीजेपी होती ती आज तीनशे तीन खासदारांची बीजेपी झालेली आहे. त्यामुळे बीजेपीला दलित असतील, बौद्ध असतील किंवा बहुजन असतील, अल्पसंख्याक असतील, सर्वांची मतं त्यांना मिळत आहेत. म्हणून नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील. त्यामुळे मला असं वाटतं की आजचा बीजेपी जो आहे तो सर्व जातीचा, सर्व धर्माचा तो पक्ष आहे. म्हणून आपण ते कुणीतरी काय बोललं तर ताबडतोब काहीतरी संविधान बदलतील, काहीतरी असं होईल, अशा आपण विश्वास ठेवू नका आणि आपण माझ्यासोबत तरुणांनी आलं पाहिजे असं माझं त्यांना आव्हान आहे.
शेवटचा प्रश्न.
मध्ये आरपीआयच्या वादाला सध्या काही आलं नाही. शिर्डीची जागा मागितली, मात्र शिवसेनेने तिकडे आपला उमेदवार जाहीर केलेला आहे.
आता आता एक तर शिर्डीमध्ये उभा राहण्याची माझी इच्छा होती. एकदा मी तिथं दोन हजार नऊ मध्ये हरलो होतो आणि आरपीआयला एखादी जागा मिळावी अशा पद्धतीचा आमचा आग्रह होता, परंतु माननीय एकनाथ शिंदे यांची अडचण होती. देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केला, मी प्रयत्न केलेला होता, परंतु ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे खासदार आले होते त्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की नंतर आपल्याला तिकीट नक्की देण्यात येईल. आणि शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे तिथले सिटिंग खासदार होते, त्यामुळे शेवटपर्यंत प्रयत्न करूनही ती जागा आपल्याला सोडली नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी रिपब्लिकन पक्षाला पुढचे जे माझं दोन हजार सव्वीस मध्ये माझी राज्यसभा संपते ती कंटिन्यू करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये आपल्याला राज्यमंत्रीपद तर आता आहेच आहे, पण केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपदासाठी मी प्रयत्न करणार असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर Maharashtra मध्ये ज्यावेळेला विस्तार होईल इलेक्शन नंतर त्यावेळेला Maharashtra मध्ये एक मंत्रिपद देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, एक एम एल सी पद देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर सगळी महामंडळ आहे त्याची दोन चेअरमन पदं, काय सदस्य पदं, जिल्हा तालुक्याच्या कमिट्या, एस ओ याच्यामध्ये सुद्धा आरपीआयला प्राधान्य देण्यात येईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्यामुळं रिपब्लिकन पक्षामध्ये जी नाराजी होती त्या नाराजीच्या संबंधामध्ये त्यांना सांगितलं की आरपीआयचे झेंडे अनेक ठिकाणी दिसत नाही. सरकार ज्यावेळेला सरकार आपल्या दारी असे असे कार्यक्रम होतात त्यावेळेला तीन पक्षाचे झेंडे दिसतात, पण आरपीआयचा झेंडा दिसत नाही. त्याबद्दल आमच्या पक्षामध्ये त्या नाराजी आहे. तर त्याच्यामध्ये सगळी दुरुस्ती केली जाईल आणि आर पी आयला जो सन्मान आहे तो दिला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं असल्यामुळं आणि गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये नरेंद्र मोदी यांनी जी कामं केलेली आहेत, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत. मुंबईमध्ये इंदू मिलचं स्मारक जे आहे अकराशे बाराशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी होत आहे आणि अशी अनेक कामं जी आहेत ती केलेली असल्यामुळं रिपब्लिकन पक्षाने एन डी ए सोबत राहण्याचा, Maharashtra मध्ये महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होतील आणि या देशाचं संविधान मजबूत करण्यासाठी, या देशाचं संविधान कोणी बदलू शकत नाही, ते बदलणार बदलणार अशा पद्धतीने अफवा जरी पसरवल्या जात असल्या तरी त्या ठिकाणी मी त्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि संविधानाला मी अजिबात हात लावू देणार नाही. ही भूमिका माझी आणि माझ्या समाजाची आहे.